नम
मी किरण गोवर्धन, मोहित क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी. आज आपण सोनोरी गावामध्ये आलेलो आहे. अंजीर स्पेशल हे उत्पादन आहे आपलं, ग्रो अप अंजीर स्पेशल. तर हे उत्पादनाचे रिझल्ट कसे आलेत, याच्या वापरून या शेतकरी मित्रांना आपल्या काय शिंदे कंपनीला काय रिझल्ट आलेले आहेत ते ते स्वतः सांगतील. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा बरं एकदा.
नमस्कार. गणेश सुनील शिंदे.
आणि काका तुमचं?
अनिल बापू शिंदे.
तुम्हाला हे अंजीर स्पेशल वापरून आता या बागाला किती दिवस झालेले आहेत?
महिना झाला.
महिना झाला. मग हे वापरल्यानंतर तुम्हाला फरक किती दिवसात दिसायला लागले होते आणि काय दिसायला लागले होते?
एक दहा पंधरा दिवसातच लगेच फरक जाणवला आम्हाला त्याचा.
हा, काय फरक झाले?
फुट फुटी जाड झाल्या, प्रत्येक पानामध्ये मागं दोडी निघाय निघतीये, फूट थांबलेली नाहीये, बाग काळोखरी काळोखीवरती राहतोय, असे बरेच फरक जाणवलेले आहेत.
हा हम्म हा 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 बरोबर. आता ही जी फुटवे निघालेली आहेत, तर प्रत्येक फुटव्याला तुम्ही मागाशी म्हटले होते की दोडी निघालेली, म्हणजे प्रत्येक फुटव्यामध्ये फळ आहे.
हां.
हा, मग तसं हे फायद्याचं आहे महत्वाचं.
हो.
म्हणजे अंजीराला अंजीर स्पेशल हे आम्ही जे बनवलं प्रॉडक्ट, हे तुमच्यासाठी आणलं, तर ते ज्यासाठी बनवलं ते त्यांनी काम केलं म्हणायचं थोडक्यात.
केलं काम त्यांनी.
हा, जे महत्वाचं काम होतं ते केलं. नुसतं शेंडे काढले नाही त्यांनी.
नाही नाही,
नाही नाही, माल पण
प्रत्येक
शेंडे नाही,
काढले.
फुटीला दोडी आहे, माल आहे.
दोडी आहे.
आणि मागचे जे माल होता आधी बारीक होता त्याची काही साईज वाढली का?
साईज आता वाढली ना, अशी अशी झाली आता आमची दोडी.
हा, म्हणजे त्याची बी साईज वाढली
हा
हो,
आणि पुढची दोडी पण निघाली असं आहे. आणि शिवाय आता हे सोडून महिना झाला तरी काळोखी टिकून आहे म्हणतात, टिकून म्हणजे काळोखी टिकून आहे याचा अर्थ की बुवा हे कंटिन्यू दाखवते की बाबा मी झाड झाड म्हणते स्वतः मी सशक्त आहे, असाच अर्थ झाला.
हा, टिकून आहे.
हो,
म्हणजे ह्याचाच अर्थ की ह्याच्यावरती रोगाचा अटॅक कमी राहणार.
कमी राहतोय.
हा, आता हे जिथं जिथं सोडलेलं आहे तुम्ही, तर न सोडलेले जे आसपास शेतकऱ्यांचे असतील तुमच्याकडे प्लॉट, तर त्याच्यात ह्याच्यात तुम्हाला फरक जाणवतो का?
नाही नाही, तसं बऱ्यापैकी म्हणजे फरक आहे.
खूप सारा फरक आहे.
हा हा
म्हणजे आमच्या याला जास्त काळोखी आहे, म्हणजे फुटे बिटे माल बिल चांगला निघालाय.
चार
हम्म हम्म हम्म
आणि काय काय नाही ज्यांनी नाही ना टाकलं त्याचं म्हणजे थोडक्यात म्हणजे फुटे थांबले.
अच्छा, हा हा आणि काळोखी पण टिकून नाही.
हम्म.
मग आता हे वापरून तुम्हाला समाधानकारक रिझल्ट भेटलेत का?
हा, भेटलेत समाधान.
आता हे कोणाकडून आणलेलं आहे तुम्ही औषध?
दिव्यातून.
दिव्यातून. आपलं ओमकार कृषी सेवा केंद्र दिवे या ठिकाणी हे उत्पन्न उपलब्ध आहे.
प्रवीण बिलारे.
तर त्याचे मालक स्वतः आलेले आहे तिथं बिलारे साहेब, त्यांच्याकडून आपण त्यांचं मनोगत एक जाणून घेऊ याच्याविषयी. सांगा काय.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते, मी प- प्रवीण दत्तात्रय बिलारे, ओंकार कृषी सेवा केंद्राचे ओनर. तर आपण अं, खास अं, यंदा म्हणजे नवीन औषध आपण ओंकार कृषी सेवा केंद्रामध्ये दाखल केलेले आहे. त्याचं नाव जे आहे अंजीर स्पेशल. तर हे खास अं, त्यांच्या कंपनीकडून आपण बनवून घेतलं यंदा. का तर त्याचे अं, विषय काय होतो की अंजीर अंजिराचे नुसते फुटवे निघून जमत नाही, नुसतं बाग आघाडीवर पडतो, तर फुटीवर दोडी पण हवी. ह्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर अभ्यास केला आणि अभ्यास करून आम्ही काय केलं, तो प्रोडक्ट
इंट्रोड्यूस केलं.
इंट्रोड्यूस केला. तर ह्या इंट्रोड्यूस केल्यानंतर साधारणतः बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही सोडायला दिलं. तर त्यापैकी आम्ही हे जे गणेश शेठ आहेत किंवा अनिल शेठ आहेत यांना आपण सोडायला दिलं होतं. तर सोडायला दिल्यानंतर पहिली गोष्ट त्यांना काय झालं की फुटवे चांगली निघाली आणि फुटीबरोबर दोडी चांगली निघते.
हम्म.
तिसरी गोष्ट की दोडीची साईज चांगली होती, काळोखी टिकून राहते. त्यामुळे काय होतं, बाग सशक्त राहतोय आणि सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं असं हे प्रोडक्ट आहे. आणि आवर्जून सगळ्या सोनोरीच्या किंवा बाहेरच्या सगळ्या शेतकऱ्यांनी हे अवश्य एकदा प्रोडक्ट वापरावं असं मला वाटतं.
ठीक, धन्यवाद.